या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी एक नवीन अपडेट येत आहेत आणि त्या संदर्भामध्ये काल सायंकाळच्या सुमारामध्ये एक जीआर सुद्धा निघालेला. या संदर्भामध्ये अगोदरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागणी होती की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगस शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी बनावट प्रकरणी SIT घोषित करा, संपूर्ण राज्याचा तपास त्या एस आय टीच्या माध्यमातून झाली पाहिजे झाला पाहिजे अशी मागणी होती. आणि त्या अनुषंगाने मागच्या अधिवेशनामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी संपूर्ण राज्यासाठी SIT घोषित केलेली होती. परंतु अधिवेशन संपूनही बराच काळ लोटला आणि त्यामध्ये देखील इतका वेळ झाला तरी ही एस आय टीची जी काही घोषणा झालेली होती ते स्थापन का झाले नाही? यामध्ये I A S I P S अधिकाऱ्यांचा समावेश राहणार होता, काही तज्ज्ञांचा समावेश राहणार होता. तर ही जी SIT आहे ती स्थापन का झाली नाहीत? परंतु या संदर्भामधील काल एक जीआर आलेला आहे आणि त्या जीआर मध्ये एक त्रिसदस्यीय समिती राज्य सरकारने स्थापन केलेली आहे आणि या संदर्भातील जीआर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काल सायंकाळच्या सुमारामध्येच काढलेला आहे आणि यामध्ये इत्यंभूत माहिती दिलेली आहे की ही समिती नेमका तपास कसा करणार आहेत. कारण अधिवेशनामध्ये जी काही SIT घोषित केलेली होती त्यातून अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते की ही समिती तुम्ही जी काही घोषित केलेली आहे ही समिती नेमका तपास कशाचा करणार आहेत, या संदर्भातील अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते. दोन हजार बारा पासूनचा तपास होणार आहे का, फक्त प्राथमिकचाच आता जो घोटाळा उघडकीस झालेला होता तो फक्त प्राथमिकचा होता, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या सगळ्यांचा तपास होणार होता का, या सग यासारखे अनेक प्रश्न या SIT मध्ये होते. परंतु आताचा जो काही जीआर निघाला त्यामध्ये या सर्व प्रश्नांची कुठेतरी उत्तरे मिळाली आहेत. फक्त यामध्ये त्रिसदस्यीय ही समिती आहे, तीन लोक या समितीमध्ये आहेत, I A S I P S आणि प्रशासनातील काही लोक आहेत. आणि ती त्रिसदस्य झाल्यानंतर यामध्ये तज्ज्ञ असे कुठले बाहेरची व्यक्ती घेतलेले नाही आहेत, त्या संदर्भातील शासन निर्णय देखील झालेला आहे. यामध्ये SIT प्रमुख जे आहेत ते चंद्रकांत पुलकिंडवाड आहेत, जे पुण्याचे विभागीय आयुक्त आहेत, I A S अधिकारी आहेत, ते या एस आय टीचं नेतृत्व करणार आहेत. त्यानंतर मनोज कुमार शर्मा पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था I P S हे सदस्य आहेत. त्याच पद्धतीने सदस्य सचिव म्हणून हारून आतार हे सहसंचालक आहेत. प्रशासन, अंदाज व नियोजन, शिक्षण आयुक्तालय यांचे कार्य हे सदस्य सचिव म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. परंतु या समितीखाली कार्यकक्षा काय असणार आहे तर त्या संदर्भात देखील सविस्तर माहिती दिलेली आहे. यामध्ये राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानित वरून अनुदानित पदावर केलेली बदली यांची तपासणी करणे व त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करणे. आपण जी काही मागणी करत होतो आणि सर सगळीकडून जी मागणी होत होती की हा जो घोटाळा आहे तो फक्त प्राथमिकचा बाहेर आलेला होता, प्राथमिकची प्राथमिक शाळांतील ही माहिती होती, यामध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचा समावेश नव्हता. या समितीमध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे या घोटाळ्याची जी काही पाळेमुळे आहेत आणि याची व्याप्ती मोठ्या प्रमाणावर वाढू शकते. त्याच पद्धतीने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या विविध मान्यतांच्या संदर्भात उदाहरणार्थ वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता इत्यादींच्या अनुषंगाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असलेल्या कमतरता शोधून त्या अनुषंगाने करावयाच्या बदल्यात सुधारणा सुचवणे. त्याच पद्धतीने सर्वात महत्त्वाचा हा जो काही प्रकार होता तो दोन हजार बारा नंतर हा झालेला प्रकार आहे, कारण दोन हजार दोन मे दोन हजार बाराचा जी आर होता आणि त्या जी आर नुसार राज्यामध्ये शिक्षक भरती बंदी होती. त्यामुळे दोन हजार बाराच्या अगोदर सर्व लोकांची भरती झालेली बॅक डेटमध्ये दाखवण्यात आलेलं होतं. त्यांची नोंदणी ही दोन हजार बाराच्या अगोदरची दाखवण्यात आली होती, परंतु जे काही लोक घेतलेत, शिक्षक घेतले ते दोन हजार बारा नंतर ॲक्च्युअल घेतलेले होते. त्यामुळं विशेष चौकशी पथकाने उपरोक्त कार्यकक्षेमधील नमूद प्रकरणी सन दोन हजार बारा ते आज तागायत प्रकरणांची चौकशी तपास करावा. दोन हजार बारा पासून तर आजपर्यंत जी जे काही शिक्षक नेमणूक झालेले आहेत त्या सगळ्यांची तपासणी आणि चौकशी होणार आहेत. विशेष चौकशी पथकाने आपला अहवाल पथक गठीत झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत शासनास सादर करावा. म्हणजे गठीत झालेले आहेत, आता इथून पुढे तीन महिन्यामध्ये त्यांना हा सगळा अहवाल शासनाला द्यावा लागणार आहे. आणि या संदर्भातील तांत्रिक आणि मनुष्यबळ पुरवण्यासाठीच देखील त्यांनी शिक्षण पुणे कार्यालयाद्वारा कार्यालयाला सूचित केलेलं आहे. या संदर्भातील असा एक जी आर आलेला आहे आणि त्याच्या प्रती देखील सगळीकडे पाठवण्यात आलेले आहेत. आता समिती स्थापन झालेली आहे. अनेक लोकांच्या मागणीनुसार त्यामध्ये जी आर मध्ये दोन हजार बारा नंतरचा किंवा प्राथमिक, उच्च माध्यमिक हे सगळ्या घटक त्यामध्ये आता समाविष्ट करण्यात आलेले आहेत. परंतु आता तीन महिन्यामध्ये तीन लोक हा तपास करणार का, कशा पद्धतीनं करणार, संपूर्ण महाराष्ट्राचा तपास करावा लागणार आहे. त्याच पद्धतीने नागपूर एस आय टीचे जे काही प्रमुख होते Nityanand Jha, D C P Nityanand Jha यांच्याकडे देखील संपूर्ण राज्यामधील जे जे काही गुन्हे दाखल होणार आहेत त्याचा तपास त्यांच्याकडे राहणारच आहे. ते देखील याचा समांतर तपास करणार आहेत आणि याचा एक अहवाल बनवण्यासाठी तीन महिन्याच्या आत अहवाल बनवण्यासाठी ही जी काही समिती स्थापन करण्यात आलेली आहे ही देखील काम करणार आहेत. त्याच पद्धतीने नित्यानंद झा यांच्या नेतृत्वात जे काही एस आय टी आहेत, नागपूर एस आय टी, ती देखील संपूर्ण राज्यामध्ये जे जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्याचा देखील ते तपास करणार आहेत. या प्रकरणी नेमकं आणखी पुढे काय होतं, कुठले अपडेट्स येणार आहेत, नागपूर एस I टीच्या देखील काय काय अपडेट्स आहेत ते देखील आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासोबतच लगेचच D C P Nityanand Jha याची देखील मुलाखत आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेतच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.